Ambarnath police ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने तब्बल 10 लाख रुपयांच्या फसवणुकीचा गुन्हा उघडकीस आणत मोठी कामगिरी केली आहे. फिर्यादी सूरज शंकरलाल शामनानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम 420 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. राजू नावाच्या अनोळखी इसमाने सोन्याचा तुकडा दाखवून फिर्यादीचा विश्वास संपादन केला आणि त्यानंतर नकली सोनं देऊन तब्बल 10 लाख रुपयांची फसवणूक केल्याचं उघड झालंय. या प्रकरणाचा तपास गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होता. दरम्यान पोलीस नाईक हेमंत पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आरोपी गुजरातमध्ये असल्याचं समजलं. त्यावरून पोलीस पथक गुजरातला रवाना झालं. मोबाईल CDR आणि SDRचा तांत्रिक विश्लेषण करून आरोपीला सर्वोदय नगर, गुजरात येथून ताब्यात घेण्यात आलंय. अटक आरोपीचं नाव धर्मा मानसिंग कच्छी असं असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याचा मुलगा अजय धर्मा कच्छी याने या फसवणुकीतून मिळालेल्या पैशातून 2,20,000 रुपयांची KTM Duke motorcycle खरेदी केल्याचंही तपासात स्पष्ट झालंय. अटक आरोपीकडून 4 लाख रुपये रोख रक्कम, कॅनरा बँकेत 9,30,229 रुपये असलेलं खाते हॉल्ट, नकली सोन्याची मणिमाळ आणि खरी सोन्याची 2 मणी असा एकूण 5,01,509 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अपर आयुक्त संजय जाधव, उपपोलीस आयुक्त सचिन गोरे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 25/9/2025 रोजी एक बनावट सोने दाखवून फसवणुकीचा एक गुन्हा दाखल झालेला होता. या अनुषंगानं आपल्या अंबरनाथ पोलीस स्टेशनला सूरज शामनानी यांनी तक्रार दिली होती. त्या तक्रारीमध्ये सदर व्यक्तीला एक सोनं दाखवून, सोन्याचा तुकडा दाखवून 10 लाख रुपयामध्ये सोनं तुम्हाला आम्ही मिळवून देतो अशा पद्धतीची एक तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगानं आपण तांत्रिक तपास करून त्याचं एक विश्लेषण करून गुजरातमधून आरोपी अटक केलेला आहे. त्याच्याकडनं आपल्याला 4 लाख रुपये रोख आणि जे बनावट सोनं वापरलेलं होतं ते आणि जो सोन्याचा ओरिजिनल तुकडा दाखवला होता तो हे आपण रिकवर केलेलं आहे. त्यामध्ये आरोपीने त्याच्या मुलाला एक ड्यूक कंपनीची मोटरसायकल विकत घेऊन दिल्याची त्या तपासातून निष्पन्न झालेलं आहे. सदरची गाडी आम्ही थोड्याच दिवसामध्ये रिकवर करू. त्याचमध्ये याच्यामध्ये आरोपींना अटक केलेली आहे. आरोपीला कोर्टासमोर हजर करून कोर्टाने त्यांना PCR दिलेला होता. याच्यामध्ये एक गँग असल्याची एक निष्पन्न होत आहे. त्या गँगचं आयडेंटिफिकेशन पोलीस तपासामध्ये करत आहेत. यामध्ये सदर आरोपीवर याच्यापूर्वीचे 2 गुन्हे दाखल आहेत. एक मानपाडा पोलीस स्टेशनला, एक सेंट्रल पोलीस स्टेशनला आहे. या गँगमध्ये अजून इतर जे आरोपी आहेत त्या आरोपींचा शोध घेऊन त्यांना नावं निष्पन्न करून आम्ही त्यांना अटक करण्याची कारवाई करत आहोत.
ही आंतरराज्यीय गँग असल्याची शक्यता आहे का?
या अनुषंगानं तपास चालू आहे. याच्यामध्ये इतर कोणते आरोपी निष्पन्न जर इतर राज्यातील होत असतील तर त्यांनासुद्धा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. यांना यामध्ये जे फिर्यादी आहेत तक्रारदार यांना हे मेडिकलचं यांचं शॉप आहे. यांना त्यांचा भोळेपणाचा स्वभाव पाहून त्यांना एक लालूच दाखवलेली आहे आणि त्याच्यातून त्यांचा संपर्क वाढवला आणि त्यांना एक सोन्याचा तुकडा जो ओरिजिनल आहे तो दिलेला होता, जे की सोनाराकडनं चेक केल्यानंतर त्यांना लक्षात आलं की हे खरं सोनं आहे आणि ज्यावेळेस प्रत्यक्ष त्यांना पैसे दिले त्यावेळेस त्यांनी ते बनावट सोनं दिलेलं तपासात निष्पन्न झालेलं आहे.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.